कवठेमहांकाळ तालुक्यात तीन ठिकाणी सशस्त्र धाडसी दरोडा टाकणाऱ्या टोळीचा चित्तथरारक पाठलाग. गोळीबार करून एका दरोडेखोराला जेरबंद करण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांना यश. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांचं सर्वत्र कौतुक. कवठेमहांकाळ तालुक्यातील आरेवाडी आणि केरेवाडीमध्ये वस्तीवर असणाऱ्या घरांवर आठ ते दहा जणांच्या टोळीने धाडसी दरोडा टाकला असून लहान मुलांना चाकू लावून घरातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केलेले असून लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. केरेवाडी येथील रामदास भगवान खताळ वयवर्ष चाळीस, अण्णा शामू शिंदे वयवर्ष बेचाळीस, दिगंबर रावसाहेब करे वयवर्ष पंचवीस यांच्या वस्तीवर अवघ्या दीड वर्षाच्या बाळावर धारदार शस्त्र ठेवून करे यांच्या घरातील रोख रक्कम तसेच दागिने, सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. तर आरेवाडी येथील कोळेकर तसेच बाबर यांच्या वस्तीवर दरोडेखोरांनी मारहाण करून दरोडा टाकून रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने लंपास करून चोरटे मिरज दिशेने निघून गेल्याची माहिती मिळाल्यानंतर जिल्हा रात्र गस्तवर असणारे मिरज उपविभाग पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांना माहिती देण्यात आली. प्रणील गिल्डा आणि त्यांच्या पथकाने सिनेस्टाईलने त्या दरोडेखोरांचा पाठलाग केला. एका दुचाकीवरून तिघे संशयित आढळल्याने त्यांचा पाठलाग करून त्यांना समर्पित होण्याचं आवाहन केलं, पण दरोडेखोरांनी प्रणील गिल्डा आणि पथकावर दगडफेक केल्यानंतर प्रणील गिल्डा यांनी स्वसंरक्षणासाठी आपल्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरनी हवेत गोळीबार केला. गोळीबार केल्यानंतर दरोडेखोरांनी वेगवेगळ्या मार्गाने पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी प्रणील गिल्डा आणि पथकाने एकावर झडप घालून जेरबंद केले. दरोडेखोर हे सराईत गुन्हेगार असल्याचे आणखीन दरोडे टाकण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. प्रणील गिल्डा यांच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत असून या टोळीतील दरोडेखोरांचा शोध सुरू आहे.
नमस्कार, मी Pranil Gilda, S D P O Miraj विभाग. सत्तावीस तारखेच्या रात्री आम्ही जिल्हा रात्र गस्त अधिकारी म्हणून माननीय पोलीस अधीक्षक घुगे सर यांच्या आदेशान्वये जिल्हा रात्रगस्त अधिकारी म्हणून कार्य करत असताना आम्हाला साधारण एक सव्वा दोनच्या सुमारास विभागीय रात्रगस्त अधिकारी पोलीस निरीक्षक कवठेमहांकाळ पाटील साहेब यांचा फोन आला की त्यांच्या हद्दीमध्ये आरेवाडी गावाच्या जवळ पवार वस्तीमध्ये एक चार घरांमध्ये घरफोडीची घटना घडलेली आहे आणि सदर घटनेमधील जे आरोपी आहेत त्यांचं लोकेशन तिथे मिळत आहे आणि गोपनीय सूत्रानुसार त्यांचं आम्हाला माहितीसुद्धा मिळत आहे. तर या माहितीच्या अनुषंगाने आम्ही तात्काळ तिथे रवाना झालो. तिथे रवाना होऊन पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना आम्ही सोबत घेऊन आरोपींचा शोध घेण्याचं काम सुरू केलं. शोध मोहिमेमध्ये गावातील तरुण यांनी सुद्धा आम्हाला बरंच सहकार्य केलं. त्यामध्ये शोध घेत असताना लांडगेवाडी गावाजवळ आम्हाला एका दुचाकीवर तीन इसम जाताना दिसले.
ते तीन इसम संशयित वाटत होते. आम्ही जसं त्यांच्या जवळ गेलो तसं त्यांनी त्यांच्या दुचाकीची स्पीड वाढवली आणि वाढवलेल्या गतीमुळे ते रस्त्यावर घसरून पडले. पडल्यानंतर तिथे न थांबता तात्काळ त्यांनी शेजारच्या शेतामध्ये पला पलायन केलं. तिथे पळून जात असताना आम्ही त्यांना थांबण्याची विनंती केली की आम्ही काही तुम्हाला त्रास देणार नाही, जे काही कायदेशीर कारवाई ती होईल, तुम्ही नेमकं कोण आहात ते आम्हाला सांगा. अशा पद्धतीने आम्ही त्यांना विनंती केली असता तरीसुद्धा त्यांनी थांबले नाही आणि आम्ही पाठलाग करू नये या उद्देशाने त्यांनी आमच्या दिशेने दगडफेक करण्यास सुरुवात केली. ती दगडफेक होत असताना आणि नुकत्याच झालेल्या घटनेचा, घरफोडी किंवा दरोडे दरोड्यासारख्या झालेल्या घटनेचा संदर्भ लक्षात घेता आम्ही स्वसंरक्षणार्थ तिथे आमच्या सर्व्हिस रिव्हॉल्वरमधून एक राऊंड फायर केला. त्या दिशेने आणि हवेत आम्ही तो फायर केला होता. त्यानंतर तीनही ते जे संशयित इसम होते त्यांनी वेगवेगळ्या रस्त्याने पळण्यास सुरुवात केली. आम्ही त्यांचा पाठलाग करून शिताफीने त्यातील एका व्यक्तीस ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेलं असताना अंगझडतीमध्ये सदर व्यक्तीकडे एक धारदार हत्यार, त्याच पद्धतीने एक मणिमंगळसूत्र हे सुद्धा आम्हाला तिथे सापडले. पुढील कारवाई ह्यामध्ये कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन मध्ये होत आहे. संशयिताला ताब्यात घेऊन त्याची चौकशी करून पुढील तपास जो आहे तो जत विभागाचे D Y S P Sunil Salunke साहेब हे करत आहेत.
Bureau report, S B N Marathi, Kavathemahankal.